हॅलो, नमस्कार. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी झटपट बनणारी रेसिपी बघणार आहोत. तर मग बघा, त्यासाठी मी इथं आधी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये दोन पड्या असं तेल घातलेलं आहे. तेल तापलं की नंतर त्यामध्ये थोडं जिरं घालायचं. त्यानंतर थोडीशी राई, राई जिरं व्यवस्थित फुललं की नंतर त्यामध्ये थोडीशी हिंग घालायची आणि त्यानंतर त्यामध्ये आपण ह्याप्रमाणे बारीक चिरलेला बटाटा घालायचा. आणि आता हा बटाटाला एकदम सॉफ्ट होऊ द्यायचा. त्यासाठी आपण त्याच्यात झाकण ठेवायचं. झाकण ठेवण्याआधी त्यात चिमूट असं थोडंसं मीठ घालायचं. फक्त बटाट्यांच्या अंदाजातच त्याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला आता. आणि गॅसची आच थोडी कमी करून झाकण ठेवायचं. बघा, आपले बटाटे सॉफ्ट होत आहे तोपर्यंत एका बाउलमध्ये मी शिमला मिर्च घेतलेली आहे. एक मोठा कांदा असा चौकोन आकारात कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यात एक टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपले सुके मसाले घालायचे. थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धी चम्मच असं लाल मिर्च पावडर. मिर्च पावडर तुम्ही टिफिनसाठी करत असाल, लहान मुले असतील तर कमी पण घेतलं तरी चालेल. अर्धी चम्मच असं धना पावडर घेतलेला आहे. त्यानंतर पनीर मसाला घेतलेला आहे मी. याच्यात तुम्ही मॅगी मसालासुद्धा घालू शकतात. चवीप्रमाणे मीठ. नंतर बघा, त्यामध्ये एक आल्याचे तुकडं ह्याप्रमाणे क्रश करून घेतलेलं आहे. अर्धी पडी असं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर हे सर्व आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं. तर बघा, तितका वेळात आपले बटाटे पण छान क्रंची झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये जो आपण मॅरिनेट करून शिमला मिर्च वगैरे ठेवली होती ती घालायची. जर तुमच्याकडे पनीर असलं तर तुम्ही पनीरसुद्धा ह्या टायमाला घालू शकता मॅरिनेटच्या वेळेस. आणि बॉईल बटाटा असला तर तुम्ही मॅरिनेटच्या वेळेसच त्याच्यात बटाटा घालू शकता. मी कच्चा बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यासाठी त्याला आधीच तेलात फ्राय केलेला आहे.
आता त्याला मध्यम आचेवरती झाकण ठेवून शिजू द्यायचं, पण मधून मधून झाकण उघडून आपण भाजीला खालती वरती करत राहायचं. आणि एकीकडे आपण आता चपात्यासुद्धा करू शकतो. आणि याप्रमाणे आपला सकाळी मुलांचा टिफिन झटपट असा तयार होतो. तर बघा, आता आपली बऱ्यापैकी शिमला मिरची शिजलेली आहे, सॉफ्ट झालेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडी कसुरी मेथी घालायची, त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि आपली जी घरात आपण जे डेली दूध आणतो त्याची जी फ्रेश साय असते ती साय घालायची. आणि त्याला फक्त आता दोन मिनिटासाठी गॅसवरती राहू द्यायची. साय घातल्यानंतर जास्ती वेळ आपण भाजी शिजवायची नाही, नाहीतर भाजीची चव बिघडते. तर मग बघा, तयार आहे आपली शिमला मिरचीची झटपट अशी tiffin recipe. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नक्की तुम्ही एकदा ह्याप्रमाणे ही रेसिपी करून बघा. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.